Yeah. <laughs> कला कलामंदिर या परिसरामध्ये लोकसभेचे उमेद्रा उमेदवार संतुकराव आंबर्डे आणि त्याचबरोबर विधानसभेचे उमेदवार आनंदराव बोंडारकर यांच्यासाठी आज रॅलीची पदयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आज आमचे या भागातले धडाडीचे कार्यकर्ते बाळासाहेब सातोरे त्याचबरोबर हरीफ खान भाजपचे आमचे जोशी साहेब आणि केळी जोशी साहेब या सगळ्यांच्या पुढाकारानं राष्ट्रवादीचे आमचे सुद्धा भारतराव काकडे साहेब ते सुद्धा बरोबर आहेत तर शिवसेना राष्ट्रवादी भाजप आमचं आर पी आय सर्व गटाचे कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत लोकसभेसाठी कमळ आणि विधानसभेसाठी धनुष्यबाण यासाठी प्रचारार्थी ही रॅली निघत आहे थोड्या वेळानं उमेदवारसुद्धा येणार आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या लाडक्या बहिणीसुद्धा सगळ्या जमलेल्या आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मान्य एकनाथ शिंदेसाहेबांनी आज सर्वसामान्य घरा घरातल्या आमच्या महिलांसाठी जी योजना लाडकी बहीण चालू केलेली आहे त्याच्यामुळे उत्स्फूर्तपणे आमच्या सगळ्या बहिणी आलेल्या आहेत त्यांचं सर्वांचं मनापासून स्वागत देत आहोत आणि घराघरामध्ये प्रत्येक मतदाराला संपर्क साधून आम्ही आता अभिवादन करणार आहोत त्यांना मतदान मागणार आहोत एक उत्स्फूर्त प्रतिसाद इथं सगळे सर्वसामान्य घरातले नागरिक देत आहेत मनापासून त्यांचा आभार मानतो आणि आज आनंदराव शंकरराव भोंडारकर आणि त्याचबरोबर आमचे संतुकराव यांच्या या कला मंदिरच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो आणि मनापासून आभार मानतो विद्यमान आमदाराचं काही किती आव्हान असतात आपल्याला विद्यमान आमदारांनी कुठल्याही प्रकारचे पाच वर्षात कामं केलेले नाहीत त्याच्यामुळं आपण रस्त्यांची अवस्था बघा गावामध्ये फिरत असताना वाहतुकीचे प्रश्न बघा कुठेच कुठल्याही प्रकारचं अस्तित्व त्यांना या मास्टर अस्तित्व ना जाणवत नाही त्याच्यामुळं मला वाटतं की जनतेनं ठरवलेलं आहे की जो माणूस दररोज जनतेच्या कामाला येतो दररोज भेटतो दररोज सहकार्य करतो अशा माणसाला निवडून द्यायचं आहे निश्चित इथं सरकार मान्य एकनाथ शिंदे साहेबाचं सरकार आहे आणि अशा वेळेस काँग्रेसचा माणूस निवडून दिला तर विकास कुठलाही होणार नाही वरती देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबाचं सरकार आहे त्याच्यामुळं दोन्हीकडं जे आहे शिवसेना भाजप आर पी आय एन सी पी याचं सरकार दोन्हीकडं आहे आणि तेच उमेदवार आमचे निवडून येणार आहेत या तिन्ही ठिकाणी मी फिरत आहे तिन्हीकडचे आमचे जे उमेदवार आहेत शंभर टक्के निवडून येणार आहेत अतिशय चांगली परिस्थिती त्यांची आहे आणि एकनाथ शिंदे साहेब सर्वसामान्यांचा माणूस ज्या माणसानं आयुष्यामध्ये चार वर्षे ॲटो चालवला आणि ॲटो चालत चालत नगरसेवक आमदार मंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्या माणसाला रस्त्यावरच्या माणसाचे दुःख माहीत आहेत त्याच्यामुळं आमची दीड हजारामध्ये खिचडी शिजवणारी अंगणवाडी सेविका असेल आमचे अठरा अठरा वर्षे ज्यांनी सरकारी काम केलं असेल ग्रामरोजगार सेवक असतील गावकुसातला आमचा कोतवाल असेल येसकर असेल पोलीस पाटील असेल अशा असे सामान्य माणसासाठी कोणीही काम केलं नाही अशा सगळ्या माणसासाठी सगळ्या जातीय धर्मीयांसाठी त्यांनी महामंडळं काढले या महामंडळाला पैसे दिले आहेत आज आमच्या लाडक्या बहिणींना प्रत्येक घराघरामध्ये पैसे मिळत आहेत शेतकऱ्यांना पैसे मिळत आहे तेव्हा येणारं सरकार हे निश्चित महायुतीचं सरकार आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय ताकदीनं सर्व आमच्या नांदेडचे मतदार त्यांच्या पाठीमागेत आहेत मनापासनं आपल्या सर्वांचं स्वागत करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र